लोकप्रिय मराठी अभिनेत्री प्रिया मराठेचं निधन. कॅन्सरशी झुंज अपयशी, वयाच्या अवघ्या अडोतीसाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. छोट्या पडद्यावरील मालिका आणि वेबसिरीजमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री Priya Marathe हिचं निधन झालं आहे. मुंबईतील मीरा रोड परिसरातील निवासस्थानी तिचं निधन झालंय. ती अवघ्या अडोतीस वर्षांची होती. Priya Marathe हिला काही वर्षांपूर्वी कर्करोगाचं निदान झालं होतं. मध्यंतरी ती या दुर्धर आजारातून बरीही झाली. मात्र अलीकडे तिच्या शरीरात कर्करोग पुन्हा पसरू लागला. कर्करोगातून बरं झाल्यावर परदेशात एका नाटकाचा दौरा केला होता. मात्र गेल्या काही महिन्यांमध्ये कर्करोगाने पुन्हा डोके वर काढले. गेल्या काही दिवसांपासून तिच्यावर उपचार सुरू होते. मात्र तिचं शरीर या उपचारांना प्रतिसाद देत नव्हतं. Priya Marathe हिने पवित्र रिश्ता या हिंदी मालिकेतून manoranjan विश्वात स्वतःच्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. कसम से, बडे अच्छे लगते है या हिंदी मालिकांमध्येही तिने काम केलं होतं. याशिवाय चार दिवस सासूचे, तू तिथे मी या मराठी मालिकांमध्ये तिने काम केलं. मराठी मालिका विश्वात Priya Marathe हिचा चेहरा सर्वांच्या ओळखीचा होता. तिच्या निधनाने मराठी प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. एकतीस ऑगस्ट रोजी ऐन गणेशोत्सवाच्या धामधुमीत हे धक्कादायक वृत्त समोर आलेलं आहे. वयाच्या अडोतीसाव्या वर्षी अभिनेत्रीने अखेरचा श्वास घेतला. कर्करोगाशी झुंज अपयशी ठरल्याने Priya Marathe मोघे हिने सकाळी चार वाजता मीरा रोड या ठिकाणी अखेरचा श्वास घेतला. श्रीकांत मोघे यांची सून आणि Shantanu मोघेंची पत्नी असणारी प्रिया मराठीसह हिंदी manoranjan विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री होती. गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून ती कर्करोगाशी झुंज देत होती. Priya मराठेच्या निधनानंतर कुटुंबीयांसह चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. Priya मराठेने तिच्या एका मुलाखतीमध्ये वैवाहिक आयुष्याबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या होत्या. पती शंतनू तिला कोणत्या नावाने आणि लाडाने हाक मारतो याबद्दल देखील प्रियाने सांगितलं होतं. प्रिया म्हणाली होती, शंतनू मला प्रेमाने जान म्हणतो. सांगायचंच झालं तर प्रिया आणि शंतनू यांचं लव्ह मॅरेज होतं. एका मित्रामुळे दोघांची ओळख झाली आणि ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. प्रिया आणि शंतनू यांनी कुटुंबीयांच्या सहमतीने लग्न केलं होतं. प्रिया कामत पतीबरोबर सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओ पोस्ट करायची. पण अभिनेत्रीच्या नशिबात काही दुसरंच लिहिलं होतं. प्रिया हिची शेवटची पोस्ट गेल्या वर्षाची होती. गेल्या अनेक महिन्यांपासून प्रिया सोशल मीडियावर सक्रिय देखील नव्हती. प्रियाने तुझेच मी गीत गाते मालिकेत मोनिका ही भूमिका साकारली होती. पण अभिनेत्रीने मध्येच मालिकेचा निरोप घेतला. मालिकेतून निरोप घेत असल्याचा व्हिडिओ देखील प्रियाने सोशल मीडियावर पोस्ट केला होता. प्रकृती स्थिर नसल्यामुळे तिने मालिकेतून ब्रेक घेतल्याचा निर्णय घेतला होता. अभिनेत्रीच्या निधनाची बातमी समोर आल्यानंतर चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. हिंदी, मराठी मालिकांमध्ये या सुखांनो या, चार दिवस सासूचे, तू तिथे मी यासारख्या मालिकांमध्ये महत्त्वाची भूमिका साकारली होती. पण आता प्रिया सर्वांना रडवून गेली आहे. प्रियाला भावपूर्ण श्रद्धांजली.